शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे. हे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री काशीनाथ हिरामन हायरे सर, मुक्काम पोस्ट मुंगशेपाडा, विजयनगर, सटाण्यासाठी. याच गाडीमध्ये आपण श्री नरेंद्र तिसगे सर वकील आहेत, पेशानं मालेगावसाठी लोडिंग करणार आहोत. थाई सफेद जांभळ. थाई सफेद जांभळ जर म्हटलं तर ही दोन वर्षाची रोपं आहेत. चार फूट उंचीचं रोप आहे. महाराष्ट्रात हे दोनशे पंचवीस रुपयानं घरपोच येते. पूर्णपणे औषधी झाड आहे. त्याचबरोबर ही जांभळ वैशिष्ट्य म्हणजे मार्च एप्रिलमध्ये या झाडाला जांभळे बाजारात विकायला येतात. शुगर फ्री थाई सफेद जांभळ, साईज मोठी आणि किलोचा भाव चारशे साडेचारशे रुपये किलो. महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी रोपं घरपोच. लागवड अंतर आहे दहा बाय दहा, बारा बाय बारा. झाड डॉर्फ व्हरायटी आहे, जास्त उंची होत नाही. हिची लागवड आपल्याला जटवाडामध्ये नामदेव पवार सर म्हणून आहेत, त्यांनी केलेली आहे. चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. अशी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्ता हिची लागवड पंचवीस एकरवरती आहे. नवीन पीक आहे, नवीन व्हरायटी आहे, त्यामुळं शेतकरी बंधूंना ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जांभळ लावते वेळी आपल्याला सरी पाडायची आहे आणि सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावायचं आहे. लावल्यापासून अगदी एकच वर्षात उत्पादन चालू होते. आता ह्याच गाडीमध्ये आपण जे तिसगे सर जे पेशाने वकील आहेत, त्याचबरोबर श्री काशीनाथ हिरामन हाईर सर जे सटाण्याचे बागायतदार आहेत, तर ह्या सरांनी जे जांभळ घेतलेले आहे, ही जांभळ दोन वर्षाचं रोप आहे. दोनशे पंचवीस रुपयाला घरपोच येते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चार फूट उंचीचं रोप हे अशा प्रकारचं असतं. आता ट्रॅक्टरनं सरी सोडून सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस इंची आळवणी करायची आहे. एक महिन्यानंतर डी ए पी पन्नास ग्रॅम देऊन रिंग पद्धतीने खत द्यायचं, मातीची भर लावायची आणि झाडाचे शेंडे कट करायचे. त्यानंतर ह्या झाडाला येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला उत्पादन घेता येतं. अशा प्रकारची ही जांभळ, थाई सफेद जांभळ. त्याचबरोबर आता सरांची कोकण भाडोली जांभळ पण लोडिंग होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकणातील सर्वात मोठी नर्सरी पस्तीस एकरात नर्सरी. मी स्वतः बेईश आहे. महाराष्ट्रात माझ्या ज्या लागवडी आहेत ह्या सर्व पाहण्यासारख्या आहेत आणि शेतकरी उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत. मग त्यामध्ये बुटकी लोटन नारा असेल, त्याचबरोबर green dwarf, green Malaysian, orange dwarf, yellow dwarf, T D D T T D अशी सर्व रोपं मिळतात. अशा प्रकारचं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.